यवतमाळ जिल्ह्यात कापूस वेचणीसाठी मजुरीचे दर दुप्पट झालेत. गतवर्षी दहा रुपये किलो असलेले दर यंदा वीस रुपये किलोवर पोहोचलेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर काही बाजार समित्यांमध्ये कापूस पिकाचे बाजारभाव आठ हजार रुपयाच्या वरती सुद्धा गेलेले आहेत. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सोबतच या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा कापूस पिकाचे बाजारभाव माहिती होतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक दोन हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आठशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक पाचशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे अडतीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे अडतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक नऊशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे अडतीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक सातशे एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे अडतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक तीनशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक तीनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक एक हजार दोनशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे ब्याण्णव रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांचा सुद्धा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.